नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा GR आला आहे. आता सर्वच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. व्हिडिओ कामाचा आहे, शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शासन निर्णय बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबतींची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये कुटुंबाची व्याख्या बघा. कुटुंब याचा अर्थ असा होतो, पती, पत्नी व त्यांची अविवाहित मुले मुली. मित्रांनो, ज्या कुटुंबाचं reshan card एकत्र होतं अशा कुटुंबासाठी दिलासादायक बाब आहे. कुटुंबातील सासू आणि सुनेचं reshan card एकत्र असेल तरीही त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या कुटुंबात नवीन लग्न झालं परंतु रेशन कार्डमध्ये नाव नाही, त्या महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या महिलांचं रेशन कार्डमध्ये नाव नाही त्या महिलांसाठी निर्णय बघा. नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही. त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या नवविवाहित महिलेच्या पतीचे reshan card हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. ज्या महिलांचं अजून पण रेशन कार्डमध्ये नाव नाही त्यांनी त्यांच्या पतीच्या नावाचं reshan card जोडू शकतात. हा या ठिकाणी खूप दिलासादायक बदल केला आहे. परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्य असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेच्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे reshan card व 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात यावे. मित्रांनो, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. या ठिकाणी सरकारने केलेला सर्वात मोठा बदल आहे आणि हा बदल खूप दिलासादायक पण आहे. योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावा. मित्रांनो, या ठिकाणी हा खूप मोठा बदल केला आहे. सर्वच महिला ऑनलाईन फॉर्म भरताना हजर राहू शकत नाहीत. मित्रांनो, या ठिकाणी हा खूप मोठा बदल केला आहे व दिलासादायक बदल पण आहे. प्रत्येक वेळी महिला ऑनलाईन फॉर्म भरताना हजर राहू शकत नाहीत, त्यांच्यासाठी खूप मोठा दिलासादायक.